वाणेवाडी येथे अजितदादा युथ फाउंडेशन व वाणेवाडीचे उपसरपंच सागर भैया चव्हाण, रोहित भैया यादव व मित्रपरिवार यांनी रविवारी दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला लहान थोर मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सिने अभिनेत्री पूजा पुरंदरे हे या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होते. या कार्यक्रमाला सोमेश्वर कारखान्याचे विद्यमान चेअरमन पुरुषोत्तम दादा जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते विक्रमआप्पा भोसले, शहाजी काका काकडे, कारखान्याचे संचालक किशोरदादा भोसले, स्वप्नील भैया जगताप, अभिजित भैया काकडे, ॲडव्होकेट नवनाथ भोसले, सदस्य रविराज जगताप इत्यादी असंख्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची झलक पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. प्रतिनिधी Pritam Bhosale, Maharashtra news eleven, Someshwar Nagar.
Yadav आणि सागर भैया चव्हाण मित्र परिवार यांनी अथक परिश्रम घेऊन या यंदाच्या दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलेलं आहे. खरं श्रेय जातं सगळ्या मित्र परिवाराला, कारण मित्र परिवारचे हात जर नसतील तर नक्कीच गोपाळ भक्तांना हा आनंद घेता. ताई यांच्यासाठी आहेत, तुमच्यासाठी म्हटलं की अंतर पडेल. याचे.